nashikमध्ये सराफ व्यावसायिकांवरती आयकर विभागानं धाड टाकलेली आहे. सव्वीस कोटींची रोकड, नव्वद कोटींच्या बेहिशेबी मालमत्तेचे दस्तऐवज यामध्ये जप्त करण्यात आलेत. सराफ व्यावसायिकाची सलग तीस तास या ठिकाणी चौकशी करण्यात आलेली आहे. रिअल इस्टेट व्यवसायाच्या कार्यालयावर सुद्धा छापा सत्र सध्या सुरूच असल्याचं कळतंय. तर nashikमध्ये करण्यात आलेली ही मोठी कारवाई, आयकर विभागाने ही कारवाई केली आहे. सव्वीस कोटींची रोकड यामध्ये जप्त करण्यात आलेली आहे. तीस तास सराफा व्यावसायिकाची झाडाझडती करण्यात आलेली आहे. रिअल इस्टेट व्यवसायाच्या कार्यालयामध्ये सुद्धा छापा सत्र अद्यापही सुरू असल्याची माहिती समोर येते. तर nashikमध्ये आयकर विभाग ॲक्शन मोडवरती आलाय आणि मागच्या तीस तासांमध्ये सलग ही कारवाई करण्यात आली आहे, ज्यातनं मोठी रोकड हाती लागलेली आहे. आणि याच विषयी अधिक बोलूया. nashikमधनं आपले प्रतिनिधी खुशाल पाटील सध्या आपल्या सोबत आहेत. अ, खुशाल, सव्वीस कोटींची रक्कम जप्त केली जाते. तीस तासांमध्ये करण्यात आलेली ही कारवाई, झाडाझडती सध्या सुरू आहे. अनेक ठिकाणी कदाचित कदाचित आता सुद्धा छापेमारी सुरू असेल. काय एकूणच तपशील या सगळ्या कारवाईबाबत आता समोर येतोय?
गुरु खरे खरं तर सव्वीस कोटी रुपयाची रोकड आणि नव्वद लाख नव्वद कोटी रुपयाचं दस्तावेज अशी एकूण या ठिकाणी जी कारवाई करण्यात आलेली आहे. खरं तर nashikचं हेच ते सुराणा ज्वेलर्सचं कार्यालय आहे. याच ठिकाणी गेल्या तीस तासापासनं सुराणा ज्वेलर्स जे त्या ठिकाणी अधिकाऱ्यांकडनं चौकशी केली जात होती. एकूण सुराणा ज्वेलर्सच्या शाखा ज्या आहेत त्या बघितल्या तर nashikमध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी शाखा आहेत. प्रत्येक शाखेत जाऊन या ठिकाणी अधिकाऱ्यांचं जे पथक आहे ते चौकशी करत होतं. या पथकामध्ये जळगाव असेल, नागपूर असेल आणि nashik या तीन ठिकाणचे अधिकारी जे ते सहभागी होते. आणि महत्त्वाचं म्हणजे या अधिकाऱ्यांनी सिने स्टाईल पद्धतीने ही संपूर्ण जी कारवाई ती या ठिकाणी केलेली. खरं तर सुराणा ज्वेलर्सचे अनेक व्यवसायामध्ये पैसे जे ते या ठिकाणी लावल्याचं किंवा तस त्या पद्धतीचं दस्तावेज जे ते देखील या ठिकाणी अधिकाऱ्यांनी या ठिकाणी हस्तगत केलेलं आहे. खरं तर सुराणा ज्वेलर यांच्या घरात फर्निचर असलेलं सोफा सेट असेल, टी व्ही टी व्हीचा सेट असेल, हे संपूर्ण फर्निचर जे ते या ठिकाणी तोडण्यात आलं आणि या फर्निचरमधून ही संपूर्ण रोकड जी ती या ठिकाणी या अधिकाऱ्यांनी ताब्यात घेतलेली. महत्त्वाचं म्हणजे या संपूर्ण कारवाई दरम्यान nashik शहरातल्या इतर जे सराफ व्यावसायिक आहेत यांचं देखील या ठिकाणी धाबं आणलेलं आहे. त्याच्यामुळे आता ही कारवाई जी ते अजूनही काही ठिकाणी अशाच पद्धतीने कारवाई जी ती सुरू आहे. यामध्ये तीन पथक जे ते नेमण्यात आलेलं होतं, एकोणचाळीस वाहनं जे त्या अधिकाऱ्यांना देण्यात आलेलं होतं. आणि महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी कशा पद्धतीने सुराणा ज्वेलरकडनं रिअल इस्टेट
बरोबर आहे खुशाल, अत्यंत मोठी अशी कारवाई आहे. सव्वीस कोटी आतापर्यंत जप्त करण्यात आलेले आहेत. अजूनही कारवाई सुरू आहे, त्यामुळे आता हा आकडा कसा वाढतोय, कितीने वाढतोय हे सगळं आपल्याला बघायचं आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.